Devendra Fadnavis सरकार, आमचं सरकार पारदर्शी सरकार आणि गतिमान सरकार म्हणून काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. राज्याचा महसूल मंत्री म्हणूनही माझ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या मी पार पाडणारच आहे. नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदाऱ्या आहेत, पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. आणि मग हे करत असताना अमरावतीलाही मोठा न्याय द्यायचा आहे. अमरावतीमध्ये विभागीय कार्यालय आहे, विभागाचा कंट्रोल अमरावतीवरनं आहे, त्यामुळे अमरावती विभागालाही न्याय देण्याची भूमिका ही आम्हाला या ठिकाणी करायची आहे. अमरावतीमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून, डीपीसीच्या माध्यमातून डीपीसीचा साईज वाढवायचा आहे. जो साईज आहे त्या साईजमध्ये पूर्ण विकास होऊ शकणार नाही. यावर्षी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि अर्थमंत्र्यांना विनंती करणार आहे, अजित पवार साहेबांना, की थोडा डीपीसीचा अमाऊंट आणि साईज वाढवला पाहिजे. जसं नागपूरमध्ये हा साईज 1200 कोटी रुपये आहे, तर अमरावतीमध्ये एका दिवशी होणार नाही. प्रत्येक वर्षी जर थोडा थोडा साईज वाढला तर आपल्याला जो काही जास्त पैसे मिळतील त्यातनं आपल्याला आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्याच्या अपेक्षा पूर्ण करता येतील, याकरताही आम्हाला त्या ठिकाणी काम करायचं आहे. शेवटी आम्ही महायुती जे नेते या ठिकाणी बसले आहेत, या सर्व नेते म्हणून आमची एकच भावना आहे की महाराष्ट्राचं सरकार आणि देशाचं सरकार, केंद्राचं सरकार, एकडे मोदीजी, दुसरीकडे देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथ शिंदे, आम्ही सर्व मिळून या महाराष्ट्राच्या जनतेला जो आम्ही निवडणुकीमध्ये मॅनिफेस्टो दिला, जो जाहीरनामा दिला होता, वचननामा दिला होता, जो संकल्पनामा दिला होता, त्या संकल्पनाम्यावर आधारित संपूर्ण कामं जे जे आमच्या आमदारांनी आश्वासन दिले मतदारसंघात फिरताना, ते संपूर्ण आश्वासनाची पूर्ती ही पालकमंत्री म्हणून माझ्यावर जास्त जबाबदारी आहे, ती माझी जास्त जबाबदारी आहे.